ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सादळे-मादळे घाटात महिंद्रा पिकअप पलटी, तिघेजण किरकोळ जखमी. सादळे-मादळे तालुका करवीर येथील घाटात महिंद्रा पिकअप पलटी झाल्याची घटना रविवारी सकाळी घडली.
घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की ज्योतिबा देवाचं दर्शन घेऊन सादळे-मादळे मार्गे कासारवाडीच्या दिशेने पुणे बेंगलोर महामार्गाकडे येणाऱ्या घाटातील युटर्न वळणावर महिंद्रा पिकअप पलटी झाली व जिनिसेस कॉलेजच्या बाजूला असलेल्या कंपाऊंडमध्ये अडकली. या अपघातात चालकासह तिघेजण जखमी झाले. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. हे चौघेजण सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा येथून शनिवारी रात्री ज्योतिबा दर्शनासाठी महिंद्रा पिकअप घेऊन आले होते. रविवारी सकाळी ज्योतिबाचं दर्शन घेऊन मंगळवेढ्याकडे परत जाताना सादळे-मादळे येथील घाटातील यू आकाराच्या वळणाचा अंदाज न आल्याने चालकाचे नियंत्रण सुटून गाडी पलटी झाली. स्थानिक प्रवाशांनी व पर्यटकांनी गाडीतून जखमींना बाहेर काढून गाडी सरळ केली. MAHANKARYA NEWSसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.